सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लाल नभास करोनी. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लाल नभास करोनी. पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्या सम वृक्षवेली डोलती, गाती गाणे हर्षत होती. वाऱ्या सम वृक्ष वेली डोलती, गाती गाणे हर्षत होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. राम भक्ती मनी ठेवूनी, चैतन्य पौर्णिमेच्या शुभ दिनी. राम भक्ती मनी ठेवूनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. धन्यवाद.